maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. हिंगोली प्रशासकीय इमारत बनली अस्वच्छतेचं माहेरघर. इमारतीत जागोजागी घाण, नागरिकांची गैरसोय. कळमनुरी शहरातील प्रशासकीय इमारत सध्या अस्वच्छतेच्या विळख्यात अडकली आहे. नागरिकांना स्वच्छतेचे धडे देणारे प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी स्वच्छतेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. त्यामुळे कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वर्गीय खासदार राजीव सातव यांच्या प्रयत्नांतून करोडो रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या या भव्य प्रशासकीय इमारतीत उपविभागीय कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, भूमी अभिलेख, कृषी विभाग यांसारख्या विविध कार्यालयांचा समावेश आहे. मात्र इमारतीतील स्वच्छतागृह कायम कुलूपबंद असते आणि परिसरात झाडे झुडपे वाढून परिसर विद्रूप झालाय. ग्रामीण भागातील नागरिक आणि शेतकरी उपविभागीय व तहसील कार्यालयात कामानिमित्त येतात, पण स्वच्छतागृह उपलब्ध नसल्याने त्यांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागते आहे. नागरिकांसाठी बांधण्यात आलेले स्वच्छतागृह फक्त कर्मचारीच वापरत असल्याची तक्रार आहे. अधिकारी आणि कर्मचारी स्वच्छतेबाबत जनजागृती करतात, पण प्रत्यक्षात मात्र त्यांना स्वच्छतेचा विसर पडलाय. या परिस्थितीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष द्यावे, स्वच्छतागृह नागरिकांसाठी खुले करावे व परिसर स्वच्छ ठेवावा अशी जोरदार मागणी होत आहे. प्रतिनिधी नारायण काळे, हिंगोली.